अगं केवढी सुंदर दिसतीयस तू. म्या कधी विचार पण नव्हता केला का माझी तायडी इतकी सुंदर दिसू शकते.
वा, किती वेगळी दिसतेस आणि छान. पण आता छान हस बघू, म्हणजे सुंदरही दिसशील.
भाई काय करते तू इकडे? अजून चेंज नाही केलं भाई, जा झोप ना. अरे भाई जा.
ऐक ना, एक माझा फोटो काढून दे ना मला. अरे मी केव्हापासून सेल्फी काढते, चार वेळा फोन पडला माझा.
हा ठीक आहे, हा चल भाई, तमाशा खतम, पैसा हजम.
आणि ऐक ना, आज परीने माझे लई फोटो काढले आणि काय ते म्हणे फेसबुकवर पण टाकलेत, लई लाईक्स मिळाले म्हणे.
हां हां मस्त मस्त, जा तू लिंगी घाल आणि झोप आता.
असं काय करतो? अरे पप्प्या, आज सगळे माझं एवढं कौतुक करत होते, तू काहीच कसं काय बोलला नाही? तुला आवडला नाही का?
भाई असं काही नाही, चल.
आता बघ, पुढच्या महिन्याचे पैसे आले ना की आपण शॉपिंगला जाऊ.
ए भाई आपण नाही, आपण कशाला, तू परीला घेऊन जा ना किंवा जॉनिताला घेऊन जा. हां
आ, तू त्या पोरांच्यातला आहे वाटतं. छोटे कपडे घातलेले आवडत नाहीत, आपली संस्कृती काय
काय काय बोलतेय भाई तू? तुला असं वाटतं का आपण? भाई मग जोनिता आवडली असती का आपल्याला?
म्हणजे जोनी तर माझ्यापेक्षा सुंदर आहे का दिसायला?
दिसायला वाटू शकते भाई, जॉनिता तुझ्यापेक्षा भारी नाहीये
म्हणजे
भाई. आता गौरवसारखं आपल्याला समजवता येत नाही. मी आधीच सांगितलंय भाई, साहिल, गौरव, परी, आनंदी सगळ्यांना जास्त कळतं, पण म्हणून हे सगळं आपण केलं. मी मी सुद्धा म्हटलं भाई ट्राय करायला पाहिजे, छान दिसते. पण ना आज दिवसभर तू तुझ्यासारखी वाटत नाहीये. म्हणजे आता जोनितानी तुझ्यासारखे जर कपडे घातले असेल, लेंगे वगैरे, किंवा असं माझ्यासारखा चष्मा लावला तर ती वाटेल का सुंदर? भाई ती लंडनमध्ये वाढली, लंडनमध्ये शिकली, तू इकडे आपल्या इकडे महाराष्ट्रात. भाई ती तिकडचं असं कोरीव काम करून केलेलं एकदम मस्त गार्डन आहे, आणि तू आपल्या मर्जीने वाढलेलं असं वेडवाकडं जंगल, दोन्ही सुंदर आहे. तू छान दिसते पण तू तू वाटली पाहिजे ना. म्हणजे आज सगळे तुझं कौतुक करत होते, तू लाजली, छान आहे.
पण जेव्हा तू खुन्नस देते ना कोणाकडे बघून, तेव्हा तुझे डोळे जास्त सुंदर दिसतात. म्हणजे ते जोनितानी शिकवलेलं रॅम्पवॉक करत चालते तेव्हा नाही, पण काल त्या पोरांना मारून जेव्हा तू कॉन्फिडन्समध्ये चालत आली ना, तेव्हा जास्त सुंदर दिसते तुझी चाल. आणि तुझे हात असे सेल्फी कॅमेरा पकडल्यावर नाही, हातात असं काहीतरी वजन आहे आणि कोणाला तरी बुकळणार आहे असं जेव्हा वाटतं ना, तेव्हा जास्त सुंदर दिसतात तुझे हात. बाई सरळ बघून असं एकदम ॲटिट्यूड देतेस ना वॉक करता करता, तेव्हा नाही, पण बाई झोपलेली असताना घोरते ना चेहरा वेडावाकडा करून, तेव्हा जास्त सुंदर दिसते बाई तू, एकदम लहान बाळासारखी. म्हणजे आपण आपल्यासारखं वागलं पाहिजे, खरं वागलं पाहिजे, तर जास्त सुंदर दिसतो. म्हणजे बाई आपल्याला ना कळतच नाही, म्हणजे ती क्रीम फासून सगळे असं गोरेपान व्हायचा प्रयत्न करतात ना, तर मग ते आफ्रिकेतले सगळे लोक काय कुरूप आहेत का? बाई तर बघ ना, मला लाल, हिरवा, निळा असं ना पटकन कळत नाही रंग. तर असं कोणतरी असेल ना ज्याला काळा पांढरा सुद्धा कळत नसेल, मग त्याच्यासाठी सगळेच सुंदर, कारण तो आपल्या आत बघू शकतो. म्हणजे असं आपलं मत आहे, आपल्याला असं वाटतं. तुला जसं राहायचं तसं राहा बाई, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आपल्यासारखं राहता आलं पाहिजे. आणि आता मी बोलत नाही जास्त, भाषण देत नाही, नाहीतर मी गौरवसारखा वाटेल, मग आपली काय क्वालिटी राहिली बाई? आपण गरीब आहे पण क्वालिटी आहे. चल. नाही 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 जोनिता, नाही नाही, तू लेंगे नको घालू बाई.
हम्म?
बाई नाही, माझा लेंगा देणार नाही, गौरवला अजिबात आवडत नाही.
हम्म?
तू मुक्ताला कशाला देते तुझे ड्रेस?
हम्म? ये ए उठ रे, उठ उठ पप्या, पप्या उठ.
फुल रिस्पेक्ट.
ए बाई नाही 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 नाही, आता मी व्यायाम वगैरे करणार नाहीये बाई, मी खूप दमलोय, आत्ताशी झोपलोय आणि बाई उजाडलं सुद्धा नाहीये,
अरे रात्रीचे सव्वा बारा झाले.
म्हणूनच नाही करणार आहे मी व्यायाम.
अरे व्यायामाला नाही उठवते मी तुला, इथे साहिलचा मेल आलाय म्हणून उठवतोय.
अरे त्याचा काय प्रॉब्लेम आहे, झाले ना आता दोन दिवस ती विश पूर्ण करून.
नाही, हे आता नवीन विश दिसतीये.
अरे हा असं दोन दोन दिवसांनी काय विष पाठवत राहणार आहे का? त्याच्यापेक्षा एकदा विष दे म्हणा, म्हणजे मरून जातो.
<laughs> उठ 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 उठ, वाचून तर बघूया ना काय लिहिलंय. वाच.
काय आहे आता, काय गौरवला साडी नेसवा.
<laughs> बघ ना, मला ना आता त्या रियालिटी टीव्ही शोत राहतोय असं वाटायला लागलंय, नाही का? ते सगळे लोक एका घरात राहत असतात आणि एक अदृश्य माणूस त्यांना मेल पाठवतो आणि त्या मेलमध्ये लिहिलेल्या टास्क सगळ्यांनी पूर्ण करायचे असतात. काय बावळटपण आहे बघ ना. नाही आणि मला एक कळत नाही, हा नेहाला शोधायला गेलाय का आपल्याला मेल करायला? हा, हे काय सारखं?
बाई याचा विचार आत्ता करायचा आहे का आपण? तू वाच ना मेल.
हा हा गौरव पप्या, हं? तुमची सगळ्यांची आठवण येते.
वा
वा. आणि सगळ्यात जास्त मिस करतो ती आपली बाथरूम मधली चुहा मीटिंग.
मस्त.
<laughs> मी बाहेरगावी आहे पण तुम्हाला चुहा मीटिंग करण्याची संधी देतो. आज आनंदीचा वाढदिवस आहे. आनंदीचा?
त्याला कसं कळलं?
लिहिलंय पुढे. सुमनताई उद्घाटनाला आल्या होत्या तेव्हा मी विचारून घेतलं. आनंदी देवळाच्या पायरीवर सापडली. सापडली तेव्हा ती साडेपाच सहा महिन्यांची होती. तर अंदाजे ती सापडली त्या तारखेच्या आधी साडेपाच सहा महिने सोडून आज तिचा वाढदिवस साजरा करतात. तुम्ही आज तिचा वाढदिवस असा साजरा करा की तिला वाटताच कामा नये तिला फॅमिली नाही.
हॅलो, हां सुमनताई, thank you. हो हो, नाही नाही, मुलींना पण सांगा thank you. खूप आठवण येते तुमची. आश्रमातून बाहेर पडल्यावर पहिला वाढदिवस आहे ना, कसलीच कमी भासू नाही दिली तुम्ही मला. आणि इथे आल्यावर या लोकांनी पण कसलीच कमी नाही भासू दिली. मित्र, आई बाप, बहीण, भाऊ कोणाचीच नाही. हो नाही, मी मी इमोशनल नाही होते, पण ते येतंय म्हणजे असंच आतून.
आनंदी यार, कोणाशी बोलतेय? झोप ना.
हो हो हा सुमनताई, मी ना तुम्हाला नंतर करते. मुक्ता आणि परी झोपल्या आणि त्यांना माहिती नाहीये माझा वाढदिवस आहे. अहो मी सांगणारही नाहीये काही, मला एवढं काही विशेष नाहीच ना याचं. काय साहिलला माहितीये? अहो नाही, तो तो सध्या इथे नाहीये, बाहेरगावी गेलाय.
हे कोणाशी बोलते आता इतक्या उशिरा?
हा मी
रुपेश आला का काय तुझ्या आयुष्यात परत? ठेव फोन आणि झोप.
हो हो गुड नाईट. हा सुमनताई, मी करते नंतर. हो हो.
हॉटेल रिकाम आहे.
विनोद वगैरे सगळं ठीक आहे, गेल्या वेळी जसे घोळ घातल्यास तसे घोळ घालू नकोस.
मी दरवेळी घोळ घालतो. तू कुठल्याबद्दल बोलतोयस?
तेच दरवेळी घोळच घालतोस तू. गेल्या वेळी आनंदीला उठवायला गेलो होतो, मुक्ताला उठवलं होतोस तू.
अरे भाई, तेव्हा माझी चूक नव्हती. त्या दोघी जागा बदलतात, त्याला मी काय करणार? आणि आत्ता माझ्या व्यवस्थित लक्षात आहे ना, आनंदीला उठवायचं, मुक्ताला उठवायचं नाही. मी चाललो.
परत घोळ?
काय
काय बोलतोयस तू? आनंदीला उठवायचंय कसं? आनंदीला सरप्राईज देतोय ना आपण पप्या, मग आनंदीला उठवून कसं चालेल? आपण मुक्ता आणि परीला उठवायचंय. हे ना, हेच मला आवडत नाही तुझं. तुझं ना कधी लक्षच नसतं आपण जे करतोय त्यावर. अरे माणसाने असं असून कसं चालेल? आपलं जे टार्गेट आहे त्यावर माणसाने फोकस ठेवायला नको का? सतत त्याचं मन चंचल कसं असू शकतं? हे असं झालं की मग सिली मिस्टेक्स होतात, आणि सिली मिस्टेक्स झाल्या की त्याचंच रूपांतर पुढे मोठ्या चुकात होतं.
भाई, आपण इकडे कशाला आलोय?
यामुळे
तू कोण आहे, मी कोण आहे? आत्ता जर मी आतमध्ये गेलो, जागा बरोबर ओळखल्या, बरोबर मुक्ताला उठवलं, तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला प्रश्न सुटणार आहे का?
नाही.
मी पुस्तक लिहू शकणार आहे का?
नाही.
तू पुस्तक लिहू शकणार आहे का?
नाही.
नाही. हा, मग मग आपण टेन्शन कशाला घ्यायचं? आणि मला टेन्शन कशाला देतोय? ऑलरेडी टेन्शन आहे. मुक्ताला उठवायचं आहे भाई, म्हणजे मार खायची कामं आहेत.
हो रे पप्या, पप्स काहीतरी आयडिया काढणार आहे. अरे मुक्ताची रिफ्लेक्स ऍक्शन आहे मारणं ही. आपण कसे पापणी मिटतो, श्वास घेतो, तशी मुक्ता मारते रे.
एक काम करू, परीला उठवूयात, तिला सांगूयात मुक्ताला उठवायला.
Good one, good one.
याला म्हणतात दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारणे.
जसं मी आत्ता तुझ्याबरोबर करतोय.
काय?
काही नाही, काही नाही, चल.
नाही, तू काहीतरी बोलत होता त्या ह्याच्यात.
नाही, काही नाही, काही नाही.
पडला पडला पडला. हा? सुरू झाली नाही मिशनला की पडला. हेच म्हणतो मी. हा हा टार्गेट टार्गेट, त्याच्यावर फोकस.
ठीक आहे ठीक आहे, आता जरा आधार दे मला, कारण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक बाई असते.
मी का द्यायचा दरवेळी आधार तुला? एक मिनिट, मग आपल्यापैकी बाई कोण आहे?
ते सांगायला आता वेळ नाहीये, आनंदीचा वाढदिवस सेलिब्रेट करायचा.
तू सेक्सिस्ट जोक करू नकोस हा, मला सेक्सिस्ट जोक करणारे लोक आवडत नाहीत.
हम्म नाही नाही मला पण नाही. थांब ना मी
हा
खूप बरं वाटलं, तुम्ही एकदम आठवणीने फोन केलात. Thank you, खूपच छान वाटलं.
काय हो ते दिसलं मला, ते दिसलं.
आनंदी जागी आहे. अरे
आता काय करायचं तेवढं सांग मला. अरे यार म्हणूनच म्हणूनच यार मला हे सरप्राईजेस वगैरे आवडतच नाहीत. सगळ्या ना गोष्टी प्लॅन करूनच केल्या पाहिजेत.
अरे भाई ठीक आहे, अरे ठीक आहे भाई, ठीक आहे ठीक आहे.
सरप्राईजेस द्यायला गेलं ना की असं होतं. काय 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 काय
अरे आपण फक्त आनंदीला विश करायला आलो होतो, बँक लुटायला नव्हतं आलो की एटीएम लुटायचंय आणि वॉचमन जागा आहे, तू काय करायचं प्लॅन करायला पाहिजे. अरे काय प्रॉब्लेम आहे? ठीक आहे ठीक आहे, आता दुसरा काहीतरी प्लॅन बनवूयात आपण. तिला विशच करायचंय ना, मी इथे कशाला उभं प्लॅन करायचं, तिकडे जाऊन करू ना. ऐक, आणि मला वाटतं की सरप्राईज आहे.
नाही, तू काही बोलू नकोस.
मी मला मला दे मला
तू आधी मी जे सांगतोय ना ते ऐक नीट आणि ते एक्झिक्यूट करत जा. पण तू परत पडलास आणि परत त्याच जागी पडलास. अरे अवघड आहे या माणसाचं. परत तीच चूक केलीस तू. अरे किमान चुका तरी वेगळ्या कराव्यात रे माणसाने. पप्स काय आहे ना, वेगळ्या चुका केल्या ना की माणसाची प्रगती होते. त्याच त्याच चुका करू ना माणसाची अधोगती होते.
बास बाई बास बास, यावेळेस चूक वेगळी होती. मगाशी जाताना पडलो होतो, आता येताना पडलो, हे वेगळं आहे ना बाई. ठीक आहे, आणि आता वेगळ्याच जागी आपण झोपूयात, नको वगैरे प्लॅन करायला. ते ते तू जा आतमध्ये जाऊन झोप, मी इथे झोपतो.
नको ना मग, खरंच नको. मी जातो आतमध्ये झोपायला.
हा ठीक आहे ठीक आहे, जा जा आतमध्ये जाऊन झोप, मी पण इकडे झोपतो.
हा बाय.
म्हणजे काही नको, तू लेक्चर देण्यापेक्षा ना ते बरं आहे.
हा बाय बाय.
हा आनंद, हा लेक्चर नाही, आतमध्ये जाऊन तू लेक्चर देणार मला माहिती आहे ना.
ए मी लेक्चर देत नव्हतो.
जाऊ दे आता ते आनंदीचा वाढदिवस जाऊ दे, ती जाऊ दे, तिला फॅमिली ते सगळं जाऊ दे, ते ते साहिलचे विश वगैरे सगळं जाऊ दे, जाऊन झोप फक्त आतमध्ये.
किती बोलतोय, सॉरी ना. चल ना, एवढं काय एवढं काय करूया ना प्लॅन.
आत दे.
चल.
हॉटेल रिकाम आहे.
सगळे वेगवेगळे फोन का करताय? हो, thank you ताई, तुम्ही तर मला लहानपणापासून सांभाळलंय. माझ्या वाढदिवसाची तारीख तुम्ही आणि सुमनताईंनी तर ठरवली आहे. मी काही हट्ट करायचं नाही, पण तुमच्या छोट्याशा पगारातून मला तुम्ही काही ना काही आणत राहिलात. तुमचे आभार कसे मानू मला मला नाही कळत आहे. हा ताई, अं, माझ्या ना ते मैत्रिणी झोपल्या आहेत, मी उद्या बोलू का तुमच्याशी? हां हां हां.
हम्म.
भाई भाई आपण फोन करू ना मुक्ता किंवा परीला फोन करू. हा
आ गुत्तरजी, कसं काय रे पप्स तुला एवढं सगळं सुचतं रे? अ नाही मला सांग, मी कधी जन्माला आलोय? मी एकोणीसशे तीस साली जन्माला आलोय का? हा, मी आजच्याच पिढीचा आहे ना, मोबाईल वापरणाऱ्या पिढीचा आहे ना, मला हे सुचलं नसेल का त्यांना फोन करूया? हा, पण फोन केल्यावर काय होईल? आ, आनंदी आनंदी विचारेल ना मुक्ताला कोणाचा फोन होता. हं? मग मुक्ता हा प्लॅन लपवायला काहीतरी थाप मारेल. हं? मुक्ताला थापा मारता येत नाही, मग आनंदीला शंका येईल की आपण काहीतरी प्लॅन करण्याचा प्रयत्न करतोय. आ, मग तिची शंका खरी आहे की नाही हे बघण्यासाठी ती रूमच्या बाहेर येईल. आ, मग तिला रूमच्या आत आपल्याला पाठवावं लागेल. मग आनंदी झोपेल. आ, मग मुक्ता झोपल्याचं नाटक करेल. मग नाटक करणाऱ्या मुक्ताला आपल्याला उठवायला लागेल. आ, एवढं सगळं करत बसणार आहेस का तू? आ?
ओके ओके भाई, आता
आ? काहीतरी विचार असेल ना त्यामागे? आ? आ?
मला सांग मी काय बोललो होतो?
तू काय बोलला होतास?
तेच भाई, आपण कुठल्या विषयावर बोलतोय हे सुद्धा तुझ्या लक्षात राहत नाही, एवढा बोलतो तू.
एवढं काही नाही, एवढं काही विसरलेलं नाही मी. तू म्हणत होतास भाई आपण फोन लावूया का?
नको, आनंदी उठेल. एवढं साधं उत्तर आहे त्याचं, एवढं सगळं बोलायची काय गरज होती? भाई तू ना मागच्या जन्मी कुत्रा असणार आहे. म्हणजे तू प्रामाणिक आहे, ती तुझी क्वालिटी आहे, पण तू बोलतो सुद्धा कुत्र्यासारखा.
काय म्हणायचं तुला? काय म्हणायचं तुला? मी भुंकतो?
नाही भाई, कुत्रं जेव्हा दोन मिनिटं भुंकतं ना तेव्हा ते एकच वाक्य बोललेलं असतं.
हा हा
हा म्हणजे ब ब ब ब ब ब ब.
याचा अर्थ नाही.
हम्म
हम्म पटलं तुला?
हम्म नाही.
मग
कंटाळा
कसला?
तुझा.
मग मी झोपू?
कुठे?
इथे.
का?
काहीच कळत नाही तू काय बोलतोय ते.
आलं लक्षात? आलं लक्षात? हे आत्ता जसा एक एक शब्द वापरून बोललो ना मी, तसं बोललो की तुला काहीच कळत नाही, म्हणून मला एवढं बोलायला लागतं. मी कुत्र्यासारखा भुंकत असलो ना दोन मिनिटं तरी तुझा मेंदू कबुतरा एवढा आहे. हा, तुझ्या मेंदूत गोष्टी शिरायला एवढे शब्द वापरावेच लागतात. आ? आ? झोपू नको.
बाई, कबूतर रात्री झोपतो.
हो का? मग कुत्रे रात्रीच भुंकतात. बा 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 बा.
मला वाटलं होतं बाई तू असं काहीतरी करणार. बरं चल सांग सांग काय करायचं बाई, काय करायचं आपण? आपल्याकडे काही दुसरा प्लॅन नाही का बाई? अरे फोन नाही करता येणार आहे ना, तर कसं काय करणार आहे आपण? नाही करता येणार आहे की एक करू शकतो, हा एक करू शकतो, परी आणि मुक्ताला मेसेज पाठवून ठेवायचा.
ऍक्च्युली
हा पाठव पाठव.
कबुतराला दुसरी काय आयडिया सुचणार? हा काय राजे रजवाड्यांपासून मैने प्यार कियापर्यंत कबुतर हेच करत आली आहेत.
ओ
हा, मेसेज पोचवणं.
बाई, तू आता हम आपके है कौनचा टफी बन आणि पटकन मेसेज पाठव.
<laughs>
त्यात लिही की उद्या सकाळी अर्जंट चुहा मीटिंग आहे, दोघी या, आनंदीला आणू नका.
एवढे शब्द मी वापरलेले चालतील का? का असं शॉर्टमध्ये बोलू? हा, उद्या मीटिंग, नो आनंदी.
बाई तुला काय वाटेल ते कर, मला आता विचारू नको, मला झोपू दे.
हम्म, झोपा कबूतर झोप.
ए थांब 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 थांब.
काय काय काय?
काय अरे भाई, आता उद्या सकाळची वाट कशाला बघायची आपण? अरे बारा वाजून गेलेत ना, अरे बर्थडे सुरू झालाय, आत्ता जाऊन विश करू शकतो ना आपण.
हम्म, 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 हम्म.
हा हा बारा वाजून गेलेत ना. हा मग अरे तेच तर सगळ्यात मोठं सरप्राईज असेल. आनंदीला तसं कोणीच केलं नसेल, तिला केवढा आनंद होईल असं केलं तर. डायरेक्ट जायचं आणि सरप्राईज, हॅपी बर्थडे.